लोकशाहीची प्रेरणा संघनायक तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध, विश्ववंदनीय बौद्ध भिक्खू संघ, धम्मप्रसारक सम्राट अशोक आणि रिपब्लिकन राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या संविधानिक आदर्शांना त्रिवार वंदन. आज छत्रपती शिवाजी महाराज यांचा जयंती उत्सवाचा दिन, जयंती दिन, या दिनी सर्व बांधवांना, सर्व प्रजासत्ताक बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्र हो, आज आपल्या वाघाळा या गावी छत्रपती शिवाजी महाराजांचा जयंती उत्सव अतिशय आनंदात साजरा होत आहे, ज्यामध्ये सकाळी ध्वजारोहण झालेलं आहे आणि ध्वजारोहणाच्या नंतर एक छोटीशी प्रबोधनाची सभा या ठिकाणी तुम्ही आयोजित केलेली आहे, नियोजित केलेली आहे आणि सायंकाळी भव्य अशी मिरवणूक या ठिकाणी होणार आहे. असं जे नियोजन आहे या नियोजनाचं मी स्वागत करतो. तसं वाघाळा हे गाव, या गावी माझे वडील बरेच वर्ष या ठिकाणी ग्रामसेवक होते. आज आजची जी परिस्थिती आहे, विशेषतः छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या नियोजनाच्या निमित्तानं जे बांधव पुढाकार घेऊन प्रबोधनाला अग्रक्रम देत आहेत, अशा सर्व बांधवांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. लहान लहान मुलांनो लक्ष द्या, कृपया लक्ष द्या इकडं, आपसात बोलू नका. तर या ठिकाणी जी काही प्रबोधनाची जी मानसिकता समजून घेण्याची जी काही परिस्थिती निर्माण झालेली आहे, याचं एक मुख्य कारण म्हणजे मराठा आरक्षणाचं आंदोलन. आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली जे विश्वविक्रमी असं जे आंदोलन या ठिकाणी चालू आहे, त्यामुळं आमच्या कार्यकर्त्यांना, या आंदोलनामध्ये सहभागी असलेल्या कार्यकर्त्यांना प्रबोधनाची भूक लागलेली आहे
हा,
आणि ही भूक भागवण्याच्यासाठी
थोडा वेळानं फोन लावतो.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचा सदुपयोग हा आम्ही करत आहोत. ही फार म्हणजे समा समाजासाठी, देशासाठी अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. मित्र हो, छत्रपती शिवाजी महाराजांचा संदर्भ, छत्रपती शिवाजी महाराजांचा जयंती उत्सव हा जो साजरा करायचा आहे, हा साजरा करण्याचा उद्देश, यातून प्रबोधनाचे आमचे जे मुद्दे आहेत हे मुद्दे सुद्धा निश्चित झाले पाहिजे.
हॅलो.
कारण कारण हॅलो हॅलो हॅलो, ठीक आहे. हे प्रबोधन जे आहे, कारण आपण देशासाठी आपलं सर्वस्व दिलं पाहिजे, हे संस्कार आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेले आहेत. राष्ट्रप्रेम आम्हाला दिलेलं आहे, स्वराज्याचं प्रेम, स्वराज्याचं जे काही म्हणजे संस्कार आहेत, हे संस्कार आम्हाला दिलेले आहेत. आजच्या या जयंती दिनाच्या निमित्तानं संयोजक आणि आमचे आदरणीय वकील साहेब यांच्या उपस्थितीमध्ये एक मुद्दा मी तुमच्याकडे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण आपला भारत देश हा जगामध्ये लोकशाहीच्या संदर्भात मार्गदर्शक आहे. लोकशाहीचा ती जननी आहे. आपल्या इथं लोकशाही जन्मली आणि भारतातून ती लोकशाही जगामध्ये विस्तृत झाली. यासाठी आम्हाला जे पाहायचंय तर इसवी सन पूर्वीपर्यंत पूर्वीपर्यंत जायचंय आणि मोहेंजोदडो हडप्पा संस्कृती असेल, महाजनपद असेल, शाक्य संघ असेल आणि भारतीय संसद, बौद्ध भिक्खू संघ अशी जी काही श्रृंखला आहे, या श्रृंखलेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं जे योगदान आहे ते योगदान आम्ही निश्चित केलं पाहिजे. लोकशाहीची परंपरा असलेला आमचा भारत देश आणि या देशामध्ये जेव्हा आक्रमण सुरू झाले, बाहेरचे जे आक्रमण सुरू झाले, त्या आक्रमणकाऱ्यांच्या माध्यमातून देशामध्ये एक जी स्वराज्याची जी काही प्रेरणा देण्याची गरज आहे ती गरज छत्रपती शिवाजी महाराजांच्या माध्यमातून झालेली आहे. मित्र हो, अलीकडचा इतिहास पाहत असताना म्हणजे ईस्ट इंडिया कंपनी सोळाशे मध्ये आलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा कालखंड, मराठा साम्राज्याचा कालखंड आणि फ्रेंच राज्यक्रांती याचा मेळ घालून आमच्यामध्ये समजू शकणारे जे कार्यकर्ते आहेत यांनी जाणीवपूर्वक कोणत्या कालखंडामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी साम्राज्याची प्रेरणा आम्हाला दिली, तो कालखंड म्हणजे जागतिक पातळी पातळीवर साम्राज्यवाद पसरलेला होता आणि त्या साम्राज्यवादाच्या खाली भारत देश सुद्धा दबलेला होता. आणि या दबलेल्या भारत देशामध्ये स्वराज्य स्वराज्याची चर्चा होणं, स्वराज्यासाठी आरमार उभं करणं, स्वराज्यासाठी एक ताकद निर्माण करणं, स्वराज्याच्यासाठीची प्रेरणा मजबूत करणं, हे जे काम आहे हे काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेलं आहे. आणि त्यांच्या माध्यमातून जी आमच्यामध्ये प्रेरणा निर्माण झाली त्याच्या पुढं फ्रेंच राज्यक्रांती येते. फ्रेंच राज्यक्रांतीच्या नंतर परत फ्रेंच राज्यक्रांतीच्या माध्यमातून साम्राज्यवादामध्ये अडकलेले जे देश होते त्यांच्यामध्ये स्वातंत्र्याची, आम्ही स्वतंत्र झालो पाहिजे ही त्यांच्यामध्ये जागृती झाली. आणि स्वातंत्र्याच्या नंतर आम्ही आमचा देश कोणत्या पद्धतीने चालवायचा आहे तर तो देश लोकशाही पद्धतीने चालवला पाहिजे, अशा पद्धतीचे त्यांच्यामध्ये आकर्षण निर्माण झालं. लोकशाहीबद्दलचं आकर्षण निर्माण झालं आणि लोकशाहीच्या नंतर ती लोकशाही भारतातून घेतली गेलेली आहे. आणि त्यानंतर जो आमच्याकडे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला जो आमचं स्वातंत्र्य मिळतंय आणि स्वातंत्र्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला जे प्रजासत्ताक भारत होतोय, या शृंखलेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं योगदान हे आम्हाला शृंखलाबद्ध पद्धतीनं आमच्या लहान विद्यार्थ्यांच्याकडं, तरुणांच्याकडं, आमचे जे मांडू शकणारे, बोलू शकणारे, चिंतन करू शकणारे या सर्व बांधवांनी या शृंखलाबद्ध मांडणीकडे गांभीर्यानं पाहिलं पाहिजे असं मी आजच्या या दिनी आव्हान करेन. मित्र, छत्रपती शिवाजी महाराजांचं आम्ही जी मांडणी करतो म्हणजे वाघाळा म्हणजे काय? वाघाळा म्हणजे एक देश आहे. या देशामध्ये दहा पंधरा पंचवीस जातीचे वेगवेगळे नागरिक असतात आणि हे सगळे नागरिक आपल्या वेगवेगळ्या जातीच्या अस्मिता सांभाळतात. यामुळं काय होतंय, छत्रपती शिवाजी महाराजांचा कार्यक्रम आहे, आपला कुठं कार्यक्रम आहे? छत्रपती शिवाजी महाराजांचा कार्यक्रम हा या राष्ट्रभक्तीचा कार्यक्रम आहे. या देशामध्ये जे काही आम्हाला राष्ट्रप्रेम द्यायचं आहे, बंधुभाव निर्माण करायचा आहे, सर्वांनी एकत्र राहायचं आहे, या एकत्र राहण्याच्या संदर्भातला संस्कार देणारा हा कार्यक्रम आहे. याच्यासाठी पुढाकार घेऊन सर्व बांधवांनी या ठिकाणी आलं पाहिजे. संयोजक <clears throat> संयोजकांनी या पद्धतीने नियोजन केलं पाहिजे आणि वाघाळ्याची चर्चा परिसरामध्ये झाली पाहिजे. परिसरातली चर्चा तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, राज्य पातळीवर, राष्ट्रीय पातळीवर गेली पाहिजे. अशा पद्धतीचा विचार केल्याशिवाय भारत देश हा एकसंघ बनणार नाही, भारतीय नागरिकांच्या मध्ये बंधुभाव निर्माण होणार नाही. अशा स्वरूपाचा एक उच्च दर्जाचा विचार हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं प्रसारित करण्याचा, प्रचारित करण्याचा आम्ही निर्धार केला पाहिजे. मित्र हो, छोट्या छोट्या गोष्टी तर ठीक आहे, जे आम्ही समाजामध्ये वावरत असतो, वावरत असताना जिम्मेदारीने काम करणारे एक दोन तीन चार लोक असतात. त्या लोकांनी, त्या कार्यकर्त्यांनी, त्या पुढाकार घेणाऱ्या पुढाऱ्यांनी हा विचार केला पाहिजे आणि हा हा समतेचा संदेश, हा बंधुभावाचा संदेश छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं पूर्ण ग्रामीण भागामध्ये, शहरामध्ये सर्वत्र घेऊन जाण्याचं आपण काम केलं पाहिजे आणि लक्षात ठेवलं पाहिजे की आम्ही हे अधोरेखित केलं पाहिजे की तत्कालीन परिस्थितीमध्ये स्वराज्य ही आमची अस्मिता, तत्कालीन परिस्थितीमध्ये स्वराज्य ही आमची अस्मिता संविधानिक भारतामध्ये संसदीय लोकशाही ही विश्वाची मार्गदर्शिका हा नारा आज आम्ही या ठिकाणी बुलंद केला पाहिजे असं मी उपस्थितांना मी म्हणजे आव्हान करेन. मित्र हो, या संविधानिक भारताच्या माध्यमातून आम्हाला जगावर राज्य करायचं आहे, जगाचं नेतृत्व करायचं आहे आणि ते संसदीय लोकशाहीच्या माध्यमातून करायचं आहे. आणि संसदीय लोकशाहीच्या संदर्भात जी श्रृंखला आम्हाला रोज जोडायची आहे ती जोडत असताना छत्रपती शिवाजी महाराजांचं योगदान हे आम्हाला प्रभावीपणे मांडावं लागेल. आणि मांडून जनसामान्यांच्या पर्यंत या याला म्हणजे समाजामध्ये त्याला रुजवावं लागेल, अशा स्वरूपाची आम्ही जिम्मेदारी घेतली पाहिजे. मित्र हो, हे जे काही छोटे छोटे प्रबोधनाचे कार्यक्रम होणार आहेत या कार्यक्रमांचा प्रभाव हा सर्वांच्यावर होत असतो, राजकारणावर होत असतो, समाजकारणावर होत असतो, सांस्कृतिक कार्यक्रमावर होत असतो. हा प्रभाव निर्माण करण्यासाठी वाघाळा येथील जयंती उत्सवाचा कार्यक्रम हा एक म्हणजे अनुकरणीय, हा सर्वत्र त्याची म्हणजे त्याची प्रेरणा घेतली जाईल अशा स्वरूपाचा तुम्ही घडवावा. येणाऱ्या काळातील आपल्या जयंती उत्सवाच्या निमित्तानं होणाऱ्या प्रबोधनाच्या कार्यक्रमामध्ये अनेक बांधवांनी येत असताना तुम्ही विषय विषय निश्चित करा, त्याचे एक डेकोरम निश्चित करा. इथं तळमळीचे आघाडीवर म्हणजे असून काम करणार म्हणजे पुढे होऊन काम करणारे अनेक घटक आहेत, म्हणजे इतके तळमळीचे कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. आमचे बबनराव सुद्धा या ठिकाणी बसलेले आहेत. सगळेच हे जे बांधव आहेत हे माझे बांधव आहेत आणि माझे हे दलित वगैरे नाही, हे प्रजासत्ताक भारतीय आहेत, हे रिपब्लिकन भारतीय आहेत. अशा पद्धतीनं आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. आणि आमच्या मराठा बांधवांचं जे आरक्षण आहे या आरक्षणाच्या संदर्भात या आरक्षणाच्या संदर्भात आपण मन मोकळं ठेवलं पाहिजे. त्यांना आरक्षण मिळू नये, त्यांनी लय अशा अशा खोड्या केलेल्या आहेत, या तुमच्या बारीक सारीक खोड्या, बारीक सारीक कोतं मन हे असं जर बाबासाहेबांनी ठेवलं असतं तर एकाची बी म्हणजे एकाचंही भलं झालं नसतं. याच्या टांगड्या त्याच्या पायात, त्याच्या टांगड्या ह्याच्या गळ्यात घातल्या असत्या. मित्र हो, हे लक्षात ठेवा, आपल्याला बंधुभावानं, आपल्याला प्रेमानं, आपल्याला माणुसकीनं हे संविधान, ही संसदीय लोकशाही समृद्ध करायची आहे. आमच्या मराठा बांधवांना आरक्षणाची गरज आहे. हा मुद्दा मी मागेही बोललो वकील साहेब, हा मुद्दा दोन हजार तेरा मध्ये मराठा बांधवांना ओबीसी मधून कुणबी म्हणून वंशावळीच्या आधारे आरक्षण द्या, हा मुद्दा रिपब्लिकन पार्टीने मांडला. हा मुद्दा आम्ही मांडला आणि आदरणीय जरांगे पाटलांनी त्याला लोक चळवळीचं स्वरूप दिलेलं आहे. आणि याला मोठ्या मनानं याला मोठ्या मनानं आपण ते स्वीकारलं पाहिजे. ओबीसी वाले म्हणतील आम्ही घेणार नाही, हे असं चालणार नाही. ओबीसी सुद्धा काही जागे नव्हते, आरक्षण संविधान निर्मितीच्या काळात ते जागे नव्हते. त्यांना सूचीबद्ध करण्यासाठी काका कालेलकर आयोग, मंडल आयोग निर्माण करावे लागले आणि यासाठी आग्रह करणारे आम्ही आहोत. म्हणजे बाबासाहेबांच्या माध्यमातून प्रबोधित झालेला वर्ग जो आहे, नीतिमान लोकशाही समाज म्हणून जो या देशाला बाबासाहेबांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला अर्पण केलेला आहे, तो वर्ग या आरक्षणाचं समर्थन करतो.
मराठा बांधवांना आरक्षणाची गरज आहे, ही आर-, ही जाणीवपूर्वक त्याची मांडणी करतो. या गोष्टीवर चिंतन करा, गाव पातळीवर एक मत तयार करा आणि आम्ही सगळे भाऊ भाऊ आहोत आणि आम्हाला या संविधानाच्या माध्यमातून देशाचा विकास करायचा आहे, देश समृद्ध करायचा आहे, देशाचं, देशाच्या माध्यमातून युनोवर, संयुक्त राष्ट्र संघावर आम्हाला आमचा प्रभाव निर्माण करायचा आहे आणि तो प्रभाव निर्माण करायचा असेल तर आम्हाला गाव पातळीवर, शहर पातळीवर, जिल्हा पातळीवर आम्हाला जे आहे ना आम्ही एकीने राहावं लागणार आहे. एकीचं बळ, संविधानिक बळ हे निर्माण करण्याच्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही निर्धार केला पाहिजे. अशा स्वरूपाचं एक संविधानिक मत मांडण्याची मला संधी या ठिकाणी तुमच्या स-, आपल्या या संयोजकांनी दिलेली आहे. मी या ठिकाणी संविधानिक मत तुमच्याकडे मांडत आहे. मित्र हो, जातीतून, धर्मातून, पंथातून म्हणजे विषमतेच्या ज्या काही सामाजिक विषमतेच्या विषमतेला लागू पडणाऱ्या पूरक असलेल्या गोष्टी त्याला आपण त्यागू आणि या ठिकाणी बंधुभाव निर्माण करण्याच्यासाठी बंधुभाव निर्माण करण्याच्यासाठी आपण काम करू. प्रत्येक गोष्ट असेल, सामाजिक सम-, विषमतेची प्रत्येक गोष्ट असेल तिचा आम्ही धिक्कार करू आणि सामाजिक सम राजकीय समतेसोबत सामाजिक समता प्रस्थापित झाली पाहिजे तरच आमचं संविधान यशस्वी होणार आहे याचं भान ठेवून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या दिनी आम्ही निर्धार करू की आमची संसदीय लोकशाही आणि या लोकशाहीच्या या परंपरेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं योगदान, त्यांची त्या शृंखलेमधलं त्यांचं जे स्थान आहे हे स्थान मजबूत करून आपण येणाऱ्या काळामध्ये या संविधानिक भारतामध्ये एक सन्माननीय प्रजासत्ताक भारतीय या नात्यानं आपण आपली भूमिका निभवूया. आजच्या या दिनी सर्व उपस्थित सर्व बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा, धन्यवाद. सप्रेम जय भीम, जय रिपब्लिकन भारत, जय रिपब्लिकन राष्ट्रवाद.
छान छान.